नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आज आपण करदोड्यापासून जी दोरी बनवायची आहे, आपल्याला नॉट तयार करायची आहे, त्या पहा खूप बारीक आणि नाजूक सुंदर अशी येते आणि काही अजिबात तुम्हाला जे उकलायला त्रास होतो तो अजिबात होत नाही, एकदम सुंदर येते. त्यासाठी पहा मी क्रॉस कपड्यामध्ये आपण जी पायपिंगला पट्टी काढतो त्या पद्धतीने पायपिंगसारखी पट्टी काढून घेतलेली आहे आणि जॉईन करून घेतलेली आहे. आता पहा करदोड्याला एक साईडला गाठ मारून घेतली आणि त्याच्यावर अशी जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे टिप मारायची. आणि पहा आता जो करदुडा जो आहे आपण घेतलेला तो असा एका साईडला करायचा, असं नकाने एक साईडला दाबत आपल्याला अशी टिप मारायची आहे. तुम्ही ह्याला सिंगल फूटचाही वापर करू शकता, पण मी डबल फूटने दाखवलेले आहे. सिंगल फूटने खूप सुंदर येते. असे पूर्ण असं नकाने एक साईडला हाताने जे दाबत चालायचे आणि म्हणजे ही जी टीप आहे ते करदुड्यावर आली नाही पाहिजे, म्हणजे शिलाईमध्ये करदुडा आला नाही पाहिजे, ह्या पद्धतीने आपण टीप मारून घ्यायची. पहा माझी टीप मारून झाली. आता आपल्याला जो करदुडा आहे तो आता बाहेर काढायचा. पहा एक सारखी टीप आलेली आहे. हे टीप घेताना एक टीप सांगते तुम्हाला की ही टीप घेताना एक सारखी टीप आली पाहिजे, म्हणजे जे आपलं नॉट तयार करायचे आहे तर ते एकसारखी येते, बारीक मोठी होणार नाही त्या पद्धतीने. पहा आता आतली बाजू बाहेर काढायची, जे गाठ मारलेली होती आपण आणि आडवी जी टीप मारून घेतली होती तिथून आपल्याला थोडं थोडं हळूहळू खेचायचे, म्हणजे आतला कपडा बाहेर काढायचा उडून. पहा मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असे हळूहळू खेचून घ्यायचे. पहा एक साईडने असं जे जो करदुडा आहे एक साईडला आपण ओवून काढलेला तो करदुड्याला धरायचा आणि एक साईडला गाठ मारलेली असं बाहेर असं ओढून काढायचा. पहिल्यांदा थोडे निघेपर्यंत थोडे अवघड वाटते, पण परत एकदम सोपे आहे काढायचे. आता बाहेर आलेला आहे, आता आपल्याला सहज आपण ओढू शकतो. असे हळूवार पद्धतीने असे ओढून घ्यायचे. पहा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहा खूप सुंदर आणि बारीक अशी दोरी तयार झालेली आहे. आतील भाग पूर्ण बाहेर काढून घेतला. आता जो करदुडा आहे ओवल्याला तो कट करून घ्यायचा. आवडली काही नॉट तयार केलेली आवडली असेल आणि तुम्ही कशा पद्धतीने करता हेही मला कमेंट करून सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.